सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे दुपारचे 12:26 ते रात्रीचा 1:12 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 11:23 ते दुपारचे 12:49 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगली बातमी घेऊन येईल. आज तुमचा मूड चांगला राहील, आत्मविश्वास वाढेल. तुमचे काही अपूर्ण काम असेल तर ते आज नक्कीच पूर्ण होऊ शकते. कठोर परिश्रम करण्याची गरज आहे. मेहनत केली तर यश नक्कीच मिळेल. आज तुमच्या आर्थिक नियोजनाशी संबंधित कोणतेही ध्येय साध्य होणार आहे, त्यामुळे तुमच्या मेहनतीला अजिबात कमी पडू देऊ नका. एखाद्या महत्त्वाच्या विषयावर नातेवाईकांशी चर्चा होईल आणि त्याचे सकारात्मक परिणामही मिळतील. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील आणि नवीन संपर्क येतील. फायदेशीर सिद्ध होईल. तुमच्या योजना त्वरित अंमलात आणा. तुमच्या योजनेचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आज तुमच्या इच्छेनुसार काम होईल. मित्रांसोबत एखाद्या विषयावर चांगली चर्चा होईल. कोणताही विशिष्ट निर्णय घेण्यापूर्वी घरातील ज्येष्ठ सदस्यांचे अनुभव आणि सूचनांचे पालन करा. यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आणि एखादे काम अनेक दिवसांपासून प्रलंबित असेल तर ते मार्गी लागण्याची शक्यता आहे. युवकांना चांगले यश मिळेल. आज विद्यार्थ्यांचे मनोबलही वाढेल. उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधीही उपलब्ध होतील. विद्यार्थी जितकी मेहनत घेतील तितके त्यांचे निकाल चांगले मिळतील. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. व्यवसायात नवे प्रयोग निश्चितच फायदेशीर ठरतील. चांगला नफा होईल. कमी प्रयत्नात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुमच्या बुद्धीने समस्या सोडवाल. आज कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास न ठेवता नक्कीच हा निर्णय नक्कीच फायदेशीर ठरेल. आज नम्रता आणि सौम्यता असेल. कोणतेही नवीन काम सुरू करणे खूप आनंददायी असेल. नोकरीच्या दिशेने वाटचाल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांची निवड आणि सहकार्य मिळाल्याने मन प्रसन्न राहील.
तुमच्या कामात परिपूर्णता येईल. ते अधिक चांगले होईल. तुम्हाला दिवसाच्या सहलीसाठी आणि मनोरंजनासाठी काही फायदेशीर संधी मिळतील, परंतु त्यांचा चांगला वापर करणे तुमच्या विशेष क्षमतेवर अवलंबून असेल. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश होतील. मीडिया आणि इंटरनेटद्वारे तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. नवीन नोकरीसाठी योग्य वेळ आहे. यशामुळे समाधानाची भावना राहील. पूर्वीचा गोंधळ दूर होईल. परदेशात राहणाऱ्या तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कुटुंबात चांगले वातावरण राहील. तुमच्या आजूबाजूला चांगली ऊर्जा असेल. नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. आज खर्चात संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. आज खर्च नक्कीच होईल, पण उत्पन्नही त्याच प्रमाणात असेल. शरीर आणि मनाचे प्रश्न योग्य असतील. तुम्ही उत्साही राहाल आणि वैवाहिक जीवन चांगले राहील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. उद्या असेल, समर्पण असेल. चांगले प्रेमसंबंध निर्माण होतील. आज कोणीतरी भावनिक होऊन तुमच्याकडून मोठे काम काढून घेऊ शकते, त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आर्थिक स्थिती चांगली राहील. मूड चांगला राहील. काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. शांततेने आणि समाधानाने ध्येयाकडे वाटचाल कराल. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. कुंभ राशीच्या महिलांना आज आनंद मिळेल. आनंद मिळेल, मानसन्मान मिळेल, सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. महिलांची आर्थिक स्थिती चांगली राहील. समस्या संपतील. कुटुंबात काही समस्या असल्यास, काही अडचण असेल तर ती नक्कीच सोडवली जाईल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. लोकांना लोभाच्या परिस्थितीपासून दूर राहावे लागेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि आहाराची विशेष काळजी घ्यावी लागेल. आज कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका, नाहीतर तुमच्या सन्मान आणि सन्मानावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. आज वरिष्ठांच्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. आयोजित करण्यात येईल. आज तुमच्या प्रयत्नांनी समस्या सुटतील. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्व प्रकारे फायदेशीर असेल. मनातील संभ्रम दूर होईल. काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात यश मिळेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी देखील आज पूर्ण होऊ शकते.
धार्मिक विषयात रस वाढेल. विश्वास वाढेल, ज्यामुळे तुमचे जीवन सकारात्मक होईल. आज धार्मिक यात्रा शक्य आहे. प्रबळ वाटेल. जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुम्हाला वाटेल ते काम लवकर पूर्ण होईल. काळानुसार सकारात्मक बदल होत आहेत, त्याचा अवश्य लाभ घ्या. आर्थिक स्थिती चांगली असल्याने आनंद आणि आत्मविश्वास वाढेल. अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. आज शिस्तबद्ध आणि व्यवस्थित राहिल्याने तुमची दिनचर्या चांगली होईल. व्यवसायात योग्य सुव्यवस्था राखण्यास सक्षम व्हाल. अशा प्रकारे कुंभ राशीचा दिवस शुभ राहील आणि यशाचे दरवाजे उघडतील. आर्थिक बळ मिळेल. मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. वैवाहिक सुख मिळेल. कीर्ती आणि पराक्रम वाढेल. लाभाच्या अनेक संधी मिळतील. आज कुंभ राशीच्या लोकांसाठी लकी नंबर 3 असेल आणि लकी कलर हिरवा असेल. खाकी राहील. अतुल कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना जास्तीत जास्त यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घातली तर त्यांचे ग्रह नक्कीच बलवान होतील. भाग्याचे दरवाजे उघडतील. यासोबतच गायीला हिरवे गवत आणि हिरव्या भाज्या खाऊ घाला. यामुळे नक्कीच मोठा फायदा होईल. मोठे यश मिळेल. यासोबतच पिंपळाच्या झाडावर चौमुख पिंपळाच्या झाडाला दिवा लावा आणि जल अर्पण करा. तुमचे काम नक्कीच पूर्ण होईल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.